खापा बडेगाव मार्गावर पेट्रोलिंग दरम्यान खापा पोलिसांनी एक मालवाहतूक वाहनास अटक केली आहे. या वाहनामध्ये अवैधरित्या विविध प्रजातीचे मोठा लाकूड फाटा व मोहफुलाची दारू आढळून आली. खापा पोलिसांनी वाहनास अटक केली असून एकूण 6,53,050 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी वाहन सोडून पसार झाले. ही कारवाई बुधवारला खापा बडेगाव रोडवरील बावणगाव बस स्टॉप जवळ करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार खापा पोलीस स्टेशन परिसरामध्ये पेट्रोलिंग करत असताना बडेगाव ते खापा रोडनं एक माल वाहतूक वाहन अतिवेगानं समोर जाताना दिसले. सदर वाहन संशयास्पद दिसल्यानं त्या वाहनास ओव्हरटेक करून थांबवण्याचा प्रयत्न केला. सदर वाहन चालक यांनी त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने चालवून खापा रोडने जात असता सदरचे वाहनाचा पाठलाग केला असता वाहन चालक व त्याचा साथीदार हे खापा रोडवरील बावणगाव बस स्टॉप येथे टाकून वाहन सोडून पसार झालाय. सदर वाहनाची बारकाईनं तपासणी केली असता वाहनाच्या मागच्या डाल्यात जंगलातील मौल्यवान प्रजातीच्या झाडांचा गोलाकार कापलेला लाकूड फाटा इथे भरलेला दिसलाय. तसेच एक प्लास्टिक डबकीमध्ये अंदाजे 7 लिटर व 2 प्लास्टिक बॉटलमध्ये 4 लिटर गावठी मोहफूल दारू असल्याचं दिसून आलंय. तसेच वाहनाचे कॅबिनमध्ये एक प्लास्टिक थैलीत लाल मिरची पावडर दिसून आली. सदर लाकडाची मोजणी केली असता किंमत 50,000 रुपये व लाकडे व 11 लिटर मोहफूल गावठी दारू किंमत 550 रुपये, एक मोठी ताडपत्री किंमत 2500 रुपये व एक माल वाहतूक वाहन किंमत 6 लाख रुपये असा एकूण किंमत 6,53,050 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्यानं नमूद आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन खापा येथे 303(2), 3(5) भारतीय न्यायसंहिता सहकलम 65 अ ई 83 मदाका अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदरची कारवाई हर्ष पोद्दार, पोलीस अधीक्षक नागपूर जिल्हा ग्रामीण, रमेश धुमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक नागपूर जिल्हा ग्रामीण, अनिल मस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर विभाग तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विशाल गिरी, पोलीस उपनिरीक्षक सचिन जंगम व पोलीस अंमलदार बटाऊवाले यांनी पार पाडले आहे. Garja Maharashtra 24 news करिता किशोर गणवी, सावनेर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.